नमस्कार, मी शोभा पवार. पंगतमध्ये आपले पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत झटपट आणि साधी सोपी रेसिपी आहे रवा लाडू. त्यासाठी ना इथे मी बारीक रवाचा चिरोटी रवा म्हणतात ना तसं तसा दोन वाटी रवा घेतलेला आहे. इथे बघू शकता दोन वाट्या बारीक रवा आणि तिथे मेजरिंग एकाच मेजरिंग कपाने आपल्याला सर्व घ्यायचे. हा जो आता मी सुरुवातीला कप दाखवते ना तुम्हाला तुपाचा, ह्या तुपाच्याच कपाने मी दोन वाट्या बारीक रवा आणि एक वाटी ह्याच कपाने मी एक वाटी पिठी साखर आणि ह्याच कपाने अर्धी वाटी तूप घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकता तूप जास्त घट्टही नाही आहे आणि पातळही नाही आहे. तूप मोजताना घट्ट तूप मोजू नये. आणि आज इथे मी वेलचीची पूड घेतलेली आहे. रव्याचे लाडू करण्यासाठी बारीक झिरो नंबरचा रवा मिळतो ना, चिरोटी रवा, तोच वापरायचा आहे. आणि रवा भाजताना ना गॅसची फ्लेम लोच ठेवायची आहे आपल्याला. त्यासाठी ना जाड बुडाचं भांडं घ्या. आता इथे भांडं गरम झाल्यानंतर गॅसची फ्लेम लो करायची आहे आणि सुरुवातीला ना आपण रवा भाजून घ्यायचा आहे. रवा भाजताना रव्याचा रंग अगदी आपल्याला बदलायचा नाही आहे आणि मीडियम टू लो फ्लेमवरती आपल्याला रवा भाजून घ्यायचा आहे. सुरुवातीला मी रवा तूप न घालताच पाच मिनिटभर असाच भाजणार आहे आणि पाच मिनिटानंतर आपण थोडं थोडं करून तूप घालायचं आहे. सगळं तूप एकत्र घालायचं नाही आहे. रव्याचे लाडू करायला ना अगदी सोपे आहेत, झटपट तयार होते ही रेसिपी. दिवाळीच्या फराळाची लगबग सगळ्यांच्या घरी सुरू असेल म्हणून मी इथे रव्याच्या लाडूची रेसिपी दाखवलेली आहे. आपल्या चॅनलवरती रेसिपी आहेत फराळाच्या, त्या जाऊन तुम्ही तिथे बघू शकता. आता इथे बघा पाच मिनिटभर होत आलेली आहेत. गॅसची फ्लेम लोच ठेवायची आहे आपल्याला. साधारण असं थोडासा रवा गरम झालेला आहे. रवा भाजताना गॅसची फ्लेम वाढवायची नाही आहे, लोच ठेवायची. आता एक लहान चमच्याने मी पाच चमचे इतकं सुरुवातीला तूप घालणार आहे. तूप सगळं एकत्र घालायचं नाही आहे आपल्याला, नाहीतर काय होईल, तुपाचं प्रमाण जर जास्त एकदम झालं ना, कधी कधी काय होतं रवा जुना असेल तर तूप जास्त लागू शकतं, त्यामुळे लागेल तसंच तूप घालायचं आहे. रवा लाडू करताना जे आता मी मेजर मेजरिंग कपने जे तुम्हाला माप सांगितलं ना ते एकदम परफेक्ट आहे. तुम्ही घरातली कोणतीही एक वाटी घेऊ शकता आणि त्याच वाटीने तुम्ही हे सर्व साहित्य मोजून घेऊ शकता. आता इथे आपण थोडं थोडं तूप घालून रवा चांगला खमंग असं सुवास सुटेपर्यंत भाजून घ्यायचा आहे आणि रवा सतत हलवत राहायचा आहे. रवा भाजत असताना रवा असं सोडून कुठेही जायचं नाही, नाहीतर रवा लगेच खाली लागेल. आणि रवा भाजताना ना जाडच बुडाचं भांडं घ्या. बघा थोडंसं परत मी तूप घालते. थोडं थोडं तूप कर घालत घालत आपल्याला रवा भाजायचा आहे. आणि छान असे खुसखुशीत हे रव्याचे लाडू तयार होतात. तुम्ही सुद्धा एकदा नक्की करून पहा.
गॅसची फ्लेम आपल्याला लोच ठेवायची आहे. रवा चांगला भाजलात ना तुम्ही तर म्हणजे रवा असा खाताना कचकच वगैरे लागत नाही आणि बाधतही नाही. रवाच चांगला भाजायचा आहे आपल्याला. अगदी घरगुती पद्धतीने हे रव्याचे लाडू कसे करायचे रेसिपी सांगितलेली आहे आणि काही बिना पाकाचे हे रव्याचे लाडू दाखवत आहे तुम्हाला मी. काय होतं, पाकामध्ये लाडू करताना बऱ्याच जणांचा पाक चुकतो, म्हणून मग ते लाडू बरोबर होत नाही. म्हणून आज आपण बिना पाकाचाच मी लाडू करणार आहोत. बघा आता इथे मला असं वाटतं की थोडंसं तूप घालावं, तर पुन्हा मी थोडंसं तूप घालणार आहे. आणि तूप एकदम पातळ करून मोजलेलं नाही, तुम्ही तूप बघू शकता तूप कशा पद्धतीने रूम टेम्परेचरवरचं तूप आहे हे. एकदम तुम्ही घट्ट तूप जर घेतलं तर तुमचं तुपाचं प्रमाण चुकेल. आता इथे रवा चांगला असा आपल्याला भाजून घ्यायचा आहे. आणि एकंदरीत ना रवा भाजायला मला ना वीस ते पंचवीस मिनटं लागलेली आहेत लो फ्लेमवरती. कदाचित तुम्हाला पाच मिनटं अजून जास्त लागू शकतात. आता घरामध्ये काय घमघमाट रव्याचा सुटलेला आहे, छान असा सुगंध सुटलेला आहे रव्याचा. आणि तूप आपल्याला लागेल तसंच घालायचं आहे, सगळं तूप एकत्र घालायचं नाही आहे. तुम्हाला मी दाखवते त्या पद्धतीनेच तुम्ही रव्याच्या लाडूची रेसिपी करा, म्हणजे आणि प्रमाणही सेम तसंच परफेक्ट घ्या, म्हणजे तुमचा लाडू चुकणार नाही. आणि एकदम बारीक रवा घेतला ना तर काय होतं की लाडू पण छान असे सुबक तयार होतात. जाड रवा घ्यायचा नाही आहे आपल्याला, चिरोटी रवा मिळतो ना तोच घ्यायचा आहे. आता चिरोटी रवा बाजारामध्ये सहज असा मिळून जाईल तुम्हाला. तर बघा इथे पुन्हा मी दोन ते तीन चमचे तूप घातलेलं आहे आणि रवा भाजत आहे. आतापर्यंत मला ना एकंदरीत पंधरा ते अठरा मिनटं लागलेली आहेत रवा भाजायला. रवा चांगला सुगंध सुटेपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचा आहे. बघा रवाचा कलर जराही कुठे बदललेला नाही आहे, आहे तसंच पांढरा शुभ्र रवा आहे. आपल्याला रवा लाल वगैरे करायचा नाही, असंच पांढरा शुभ्र ठेवायचा आहे आणि लो फ्लेमवर ठेवायचा आहे. आता बघा तुम्हाला मी तूप दाखवलेलं आहे, दोन चमचे इतकं तूप ठेवलेलं आहे मी बाजूला. आपल्याला सगळं तूप आत्तापर्यंत त्याचं सगळं तूप लागलेलं आहे, फक्त दोन चमचे तूप बाजूला ठेवा. आणि आता आपण रवा लागलंच तर तूप आपल्याला परत घालायचं आहे, नाहीतर गरज नाही वाटली तर नका घालू. आणि पिठी साखर ना मिक्सरला तुम्ही बारीक करून घेऊ शकता किंवा रेडीमेडसुद्धा वापरू शकता, पण पिठी साखर चाळून घ्या, म्हणजे पिठी साखरमध्ये अशा गुठळ्या नको आहेत आपल्याला.
बघा रवा चांगला भाजून झाला आहे. पुन्हा मी एक चमचाभर तूप घातलेलं आहे याच्यामध्ये, दोन चमचेभर. आतापर्यंत मला असं बघायला गेलं तर मला सगळंच तूप लागलेलं आहे. चमचाभरच तूप मी आता शिल्लक ठेवलेलं आहे. आता इथे रवा भाजत आलेला आहे. तुम्ही बघू शकता रव्याचा अजिबात रंग बदललेला नाही आहे. आता एकंदरीत मला ना अर्धा तास लागलेला आहे, म्हणजे तीस मिनिटं लागलेली आहेत रवा भाजायला. आता याच्यामध्ये मी पिठी साखर घातली. पिठी साखर चांगली मिक्स करून घ्या आणि पिठी साखर मिक्स केल्याच्या नंतर गॅसची फ्लेम आपल्याला बंद करायची आहे. बघा पिठी साखर मी चाळून घेतल्यामुळे कुठेही गुठळ्या दिसत नाही आहेत पिठी साखरेच्या. आता गॅसची फ्लेम मी बंद केलेली आहे. आता पिठी साखर सगळी मिक्स करून आता हे आपल्याला असं दाबून असं रवा घ्यायचा आहे. म्हणजे काय होईल, पिठी साखर पूर्ण त्या रव्याला लागेल. बघा तुम्ही सगळी पिठी साखर मिक्स झालेली आहे. आता पिठी साखर चांगली रव्यामध्ये मिक्स करून ना आपल्याला याच्यामध्ये झाकण ठेवायचं आहे. बघा तुम्ही रव्यामध्ये छान अशी मिक्स झालेली आहे. आता रवा चांगला असा दाबून ठेवायचा आहे आपल्याला. तुम्हाला दाखवते मी, तशा पद्धतीनेच तुम्ही करा. बघा अशा पद्धतीने चांगला रवा असा प्रेस करून पूर्ण प्लेन करून घ्यायचा आहे. आणि मग झाकून आहे ना आपल्याला एक पंधरा ते वीस मिनटं ठेवायचं आहे. म्हणजे काय होईल, साखर चांगली वितळेल त्याच्यामध्ये आणि मिश्रणसुद्धा चांगलं ओलसर होईल. इथे मी पुन्हा एक चमचा तूप घातलेला आहे. इथे लक्षात असू द्या, आपली गॅसची फ्लेम बंद आहे, गॅस चालू नाही आहे आपला. पूर्ण साखर छान अशी मिक्स झालेली आहे. तुम्हाला पाहिजे तर ह्या टायमाला तुम्ही वेलचीची पूड घालू शकता, पण मी वेलचीची पूड नंतर घालणार आहे. बघा आता पूर्ण अशा पद्धतीने रवा चांगला दाबून घ्या आणि त्याला झाकून ठेवा. झाकून ठेवा, त्याच्यामुळे काय होईल, थोडी साखर आहे ना आपली मेल्ट होईल त्याच्यामध्ये रव्यामध्ये आणि रवासुद्धा चांगला मुरेल. म्हणजे आपल्याला लाडू वळताना ना अगदी परफेक्ट प्रमाणात लाडू वळले जातील.
आणि आता आपल्याला ही कढई आहे ना ती गरम गॅसवरच ठेवायची आहे, ती खाली उतरून ठेवायची नाही आहे. आणि गॅसची फ्लेम कधीच बंद केलेली आहे मी. इथे तुम्ही बघू शकता दहा ते पंधरा मिनिटांनंतर पंधरा मिनटं झालेली आहेत. बघा तुम्ही, छान असा रवा मस्तपैकी साखरेमध्ये मेल्ट झालेला आहे, तुम्ही बघू शकता. आता हा रवा आहे ना आपल्याला बारीक ना मिक्सरला वाटून घ्यायचा आहे, थोडा कोमटच आहे. आता ह्या स्टेजला मी वेलचीची पूड घातलेली आहे. आता वेलचीची पूड मिक्स करून आपण हा रवा कोमट असतानाच मिक्सरला फिरून घेऊया. पल्स मोडवरती बंद चालू बंद चालू करून एक मिनिट दोन मिनिटभरच रवा आपल्याला फिरवायचा आहे. इथे मी दोन ते तीन बॅचमध्ये रवा फिरवून घेणार आहे. तुम्ही बघू शकता, तुम्हाला दाखवते त्याच पद्धतीने तुम्ही रव्याचा लाडू करा. एकदा ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि रेसिपी जर आवडली तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. बघू शकता तुम्ही कसं सगळं मिळून आलेलं आहे बघा, रवा आणि साखर एकत्र. आणि मी एकदम एकदम बारीक केलेलं पण नाही आहे, मिनिटभर मी असं एक दोन सेकंदच मी बंद चालू बंद चालू करून फिरून घेतलेलं आहे. आपण दोन ते तीन बॅचमध्ये हे मिश्रण चांगलं मिक्सरला फिरून घेऊया पल्स मोडवरती. तुम्हाला जर माझ्या रेसिपी आवडत असतील तर माझ्या रेसिपीला लाईक करा, माझ्या रेसिपी जास्तीत जास्त शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच नवनवीन पद्धती पाहण्यासाठी माझ्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं ना तर माझ्या रेसिपी सुरुवातीला तुम्हालाच पहिल्यांदा त्याचं नोटिफिकेशन येईल. बघा तुम्ही, दुसरा बॅचही आपला झालेला आहे. अशाच पद्धतीने मी सर्व रवा मिक्सरला फिरून घेणार आहे. इथे बघू शकता तुम्ही, सर्व रवा आपला मिक्सरला फिरून झालेला आहे. आता हे जे राहिलं होतं ना तूप, ते थोडंसं मी घातलेलं आहे ह्याच्यामध्ये सगळं. आणि थोडंसं तूप हाताला लावा. आणि आता आपलं मिश्रण बऱ्यापैकी थंड झालेलं आहे, म्हणजे असं भरपूर असं थंड झालेलं नाही, साधारण कोमटच आहे. आता हे आपण लाडू वळून घेऊयात. तुम्ही बघा, तुम्ही मी तुम्हाला दाखवते. तुम्हाला जर ड्रायफ्रूट्स घालायचे असेल तर तुम्ही घालू शकता. मी याच्यावरती पिस्त्याचे काप लावणार आहे. बघा किती छान असा लाडू वळला जातोय, तुम्ही बघू शकता. कुठेही लाडू लाडूला तडे जात नाही आहे किंवा कुठेही लाडू तुटत नाही. अगदी मऊ असा लाडू तयार झालेला आहे. मिश्रणसुद्धा परफेक्ट तयार झालेलं आहे. बघा तुम्ही किती छान अशी चकाकी आलेली आहे लाडवाला. अशाच पद्धतीने मी सर्व लाडू वळून घेणार आहे.
कशी वाटली तुम्हाला बिना पाकातल्या लाडवाची रेसिपी? रवा लाडू करायला अगदी सोपा आहे आणि जर तुम्ही अशा पद्धतीने केला तर झटपट असे तयार होतात हे लाडू आणि खायलासुद्धा छान लागतात. यंदाच्या दिवाळीला तुम्ही ही रेसिपी नक्की करून पहा. बघा तुम्ही लाडू किती छान असा चकाकी आलेली आहे लाडवाला. अशाच पद्धतीने आपण सर्व लाडू तयार करून घेऊयात. तुम्हाला मी दाखवते. अगदी मिश्रण पूर्ण थंड करून घ्यायचं नाही आहे आणि मिश्रण असं मिक्सरला फिरवलं लगेचच आपल्याला लाडू वळून घ्यायचे. बघा तुम्ही छान असा आकार आलेला आहे. कुठेही लाडू आपला रळत नाही आहे किंवा चपटा होत नाही आहे. अगदी छान असा गोल गरगरीत लाडू तयार झालेले आहेत आपले. आवडली का तुम्हाला बिना पाकातल्या रवा लाडवाची रेसिपी? रेसिपी आवडली असणार तर जास्तीत जास्त लाईक करा, रेसिपी जास्तीत जास्त शेअर करा. इथे बघा तुम्ही आपले सर्व रव्याचे लाडू तयार आहेत. कशी वाटली रव्याच्या लाडवाची रेसिपी? रेसिपी आवडली असेल तर एक लाईक नक्की करा आणि रेसिपी शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.